आता त्यांना कळलं. आता त्याला आणावं लागेल अमेरिकेहून कॅनडाहून मतदान, इथून नाही. लय वळवळ करीत होता ना, जाती कोण बोलायचं तर पक्षाच्या नेत्या कोण बोलायला लागला. त्यांनी मोठं केलं की तुला गोरगरीब मराठ्यांनी मोठं केलं, नाहीतर मराठ्यांनी आम्ही आता लोकशाही मार्गाने खेटायला ठरवलेच.
दुसऱ्या टप्प्यातील हे आंदोलन आहे ते सरकारकडून कुठंतरी दडपण्याचा प्रयत्न सगळा सुरू आहे. गुन्हे दाखल होणं आता दिवशी झाला त्याचा अं, किंवा बॅनर काढणं, तर याला कसं प्रत्युत्तर तुम्ही देणार आहे किंवा काय रणनीती असणार?
तर होईल, उत्तर मिळणार आहे दोन तीन दिवस थांबून. अं, बघणं खूप गरजेचं असतं. अं, आमचं म्हणणं असं आहे की ते गुन्हे याच्यासाठी करायले की दहा टक्के स्वीकारा, सत्तेच्या आणि मराठ्यांच्या मधला हा काटा आहे म्हणजे मी, याला बाजूला काढा तर आपलं काहीतरी होऊ शकतं. नसता दिल्लीतलं माझं वजन कमी होईल आणि राज्यातलं होईल. हे छत्तीस आमदारांची बैठक घेतलेली त्यांनी आणि याच्यात सांगितलेलं मराठ्यांचे आमदार भिडा, म्हणून ते आता दोन चार जण नव्हते ते तुटून पडले मध्ये. आता त्यांना कळलं. आता त्याला आणावं लागेल अमेरिकेहून कॅनडाहून मतदान, इथून नाही, तिकडून आण म्हणायचं आता रेल्वे भरून. लय वळवळ करीत होता ना, जाती कोण बोलायचं तर पक्षाच्या नेत्या कोण बोलायला लागला. त्यांनी मोठं केलं की तुला गोरगरीब मराठ्यांनी मोठं केलं. बोलून गेला त्यांच्या समाधानासाठी तिथं, पण इकडं तोंड ज्यांनी तो डोक्यावर हमेशा गुलाल टाकला यांच्याशी द्यायचा आता. मग त्यांचं मत काय की हे दहा टक्के स्वीकारायला लावा, नसता याला मध्ये टाका, याच्यासाठी हे गुन्हे चालू आहेत. पण आता कोणी सहकारीच घ्यायला तयार नाही. तुम्ही जर असं करणारच असाल तर मग आमच्या लेकराचं वाटोळं करावं का केशीसाठी? मी जर म्हणलं आता यासाठी नेमले मराठी सोडून देतो, जातो पळून, जर राहतो आसामला जाऊन तिकडे, चालन का? संकटाला सामोरं जायला लागतं. आणि मराठ्यांनी संकट असले याच्यापेक्षाही मोठाले वाढलेले किती गुन्हे दाखल केले तर आमच्या पोरासाठी गुन्हा दाखल होतोय, आम्ही घ्यायला तयार आहे. दुसऱ्यांसाठी घेतलेत, हे तर स्वतःच्या पोरासाठी घ्यायला लागलोत आम्ही, आणि ते बी खोटे, काहीच न केलेले गुन्हे घ्यायला तयार आहेत आम्ही. तर तुला काय करायचं तर दहा पंधरा दिवस करशील, तिथून पुढे काय तो हातात राहणार आहे.
छत्तीस आमदार छत्तीस आमदार कुठे भेटले होते आणि काय चर्चा झाली होती, कुठल्या पक्षाचे ते आमदार होते?
सगळे त्यांचेच, तिघाचे, तिघ आहेत का चौघ आहेत कोणाला माहित, मला मेळ लागा ना त्यांचे किती जण आहेत ती सांगणाऱ्याने सांगितलं, पण नाव सांगणं चांगलं नाही दादा. ही हा ही खूप मोठा विषय. शेवटी काय असतं, माझ्या आजूबाजूचं मी काय करतोय हे जर गृहमंत्र्याला मुख्यमंत्र्याला माहित होणार असलं तर याचा अर्थ हे आजूबाजूचे माझ्याशी गोड बोलतात आणि तिकडे पण बोलतात, याचा अर्थ असा आहे. मग तुम्ही जर माझे फोडू शकतात मग कशाच्या जोरावरती, मला नाही माहित तुम्ही कशाच्या जोरावरती, ते माझ्या संघ पण येतं आणि तुमच्या संघ पण येत. पण मी जर आता यांना म्हणतोय तू सरक बाजूला, तू तू दुसऱ्या पार्टीत जातोय, मी ते नाही बॉम्ब लावेल तिकडे विरोधात मराठ्याचे, त्यापेक्षा मला माहित असून म्हणतो तुलाही चांगला आहे, मला माहिती आहे सांगत आहे सगळं, तरी पण म्हणतो तुलाही चांगला आहे सध्या, कारण मला माहिती आहे मराठ्यांच्या विरोधात हे बोलणारे जो, कारण स्वार्थ इतका भयानक असतो, स्व स्वस्वार्थ, समाजाच्या स्वार्थासाठी माणूस मरायला भेट नसतो, पण स्वस्वार्थ इतका भयानक असतो तो समाजाला सुद्धा बघत नसतो. तसं माझं जसं माहित होतंय तसं साहेब मी बी समाजासाठी माझी जीवाची बाजी लावली, त्यामुळे कोणाच्या तरी मी पण हृदयात बसलेलो आहे तिथं पण.